केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejriwal यांच्या बेकायदेशीर अटकेच्या निषेधार्थ व त्यांच्या आरोग्याची जाणीवपूर्वक करत असलेल्या हेळसांडी विरोधात आम आदमी पार्टीने आज तीस जुलै रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले.
चे सन्माननीय पृथ्वीराज सुतार, माजी अ, नगरसेवक आहेत ते, आम आदमी पार्टीच्या अरविंदच्या अटकेबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या इंडिया फ्रंट आघाडीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्या समर्थनार्थ आज हे आंदोलन उभं करण्यात आलंय. त्याला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आमचे शहर प्रमुख गजानन थरकुडे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण जर गेल्या दोन तीन वर्षापासून बघितलं तर हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी ही लढाई या ठिकाणी सुरू आहे. एके ठिकाणी लोकशाही संपवणारे लोक आहेत आणि एके ठिकाणी लोकशाही वाचवण्यासाठी उभे राहिलेले लोक आहेत. आपण जर बघितलं की विरोधी पक्षातील अनेक राज्यांमधील प्रमुख विरोधी पक्षांना या भाजप सरकारच्या वतीनं संपवण्याचं कारस्थान या ठिकाणी सुरू आहे. आमचे संजय राऊत साहेब असतील, केजरीवाल साहेब असतील, त्याच्यानंतर आपले शिबू सोरेन असतील, अशा विविध पक्षाच्या मोठ्या नेत्यांना हे ईडीचा, सीबीआयचा खोटा धाक दाखवतात आणि त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आपण बघितलं, जे त्यांच्या पुढे नमत नाही, झुकत नाहीत, त्यांना त्रास देऊन तुरुंगात टाकण्याचं काम ते करत आहेत. आमचे संजय राऊत साहेब आहेत की जे जाऊन त्यांनी कुठेही झुकले नाहीत, ते सुद्धा दीड महिना जेलमध्ये जाऊन आले. तुमचे संजय सिंग असतील, ते सुद्धा त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आले. आज केजरीवाल साहेब आहेत, शिबू सोरेन जाऊन आले. असे अनेक नेते आहेत की ज्यांना ह्या भाजपच्या सरकारने त्रास देण्याचं काम केलं, पण हे लोक कुठेही झुकले नाहीत. कारण का, यांना लोकशाही वाचवायची आहे. आपण जर बघितलं की ह्या ठिकाणी